महाराजांनी लिहिलं होता. या ग्रंथाचा मी मराठी अनुवादक आहे. या ग्रंथाच्या तीन आवृत्ती झालेल्या आहेत आणि हिंदीमध्ये आणि इंग्रजीमध्ये सुद्धा येत्या काही काळामध्ये ही हा ग्रंथ उपलब्ध होतोय. दोन ओळी सगळ्या जे पारितोषिक विजेते आहेत त्यांना ह्या दोन ओळी छत्रपती संभाजी महाराजांच्या बुधभूषण या ग्रंथामधल्या मी मराठीत जे अनुवादित केलं त्यात आपल्याला ऐकवतो. तू हार तरी न हारलेला, तू हार तरी न हारलेला, तुझ्या सद्गुणाने तू तारलेला. तू हार तरी न हारलेला, तुझ्या सद्गुणाने तू तारलेला. आहेत कैक जगामध्ये गुणवंत, आहेत कैक जगामध्ये गुणवंत, तुझ्या सारखा आहे तू भाग्यवंत, भाग्य लाभले तुला. आहेत कैक जगामध्ये गुणवंत, तुझ्या सारखा आहे तू भाग्यवंत, भाग्य लाभले तुला. विसावया गळा, तुझ्या विन पोरका साऱ्या विश्वाचा सोहळा, तुझ्या विन पोरका साऱ्या विश्वाचा सोहळा. धन्यवाद. जय शंभूराजे, जय शिवराय.